समाज कल्याण विभाग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताह मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सम समता सप्ताह कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सामाजिक समता सप्ताह उपक्रमाचं उद्घाटन येथील सामाजिक न्याय भवनात आठ चार दोन हजार पंचवीस रोजी माधव वाघ, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण, नाशिक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री देवीदास नांदगावकर, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नाशिक यांच्यासह समाज कल्याण विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे दरवर्षी दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत अनुसूचित जाती, जनजाती व वंचित दुर्बल घटकातील व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी तसेच जनतेमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह हा कार्यक्रम राबविला जातो. भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन आठ एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत राबविण्यात आलेलं आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधीनस्थ सर्व शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन व इतर कार्यक्रम, व्याख्याने, चर्चासत्र इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलेलं आहे. ऑनलाईन व्हॅलिडिटी प्रमाणपत्र प्रदान करणे हे उपक्रम राबविण्यात येणार आहे. तसेच विविध माधव वाघ, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण, नाशिक विभाग यांनी ही माहिती दिली असून सदर सामाजिक सप्ताह नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन केलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.